लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीत पात्र महिलांवर अन्याय होणार नाही, असा दिलासा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिला आहे. सव्वीस लाख महिलांपैकी अपात्र विद्यार्थ्यांची म्हणजे लाभार्थ्यांची अंगणवाडी सेविकाकडून घरोघरी पडताळणी होणार असून एका गावातील दोनपेक्षा जास्त महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची प फेरपडताळणी सध्या सुरू आहे. यामुळे पात्र महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. तथापि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की पात्र लाभार्थ्यांवर कोणताही अन्याय होणार नाही आहे. सध्या मिळालेला डाटा प्राथमिक स्वरूपाचा असून अनेक महिलांना इतर योजनेचा लाभ घेत असल्या तरी त्या लाडकी बहिणीचा निकषात बसू शकतात. फेरपडताळणीमध्ये प्रक्रियेत अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन कागदपत्राची पडताळणी करतील आणि लाभार्थ्यांचा प्रश्न आणि लाभार्थ्यांच्या प्रश्न लाभार्थ्यांना प्रश्न विचारतील आणि एका कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांचे अर्ज बाद करण्यात येतील. या प्रक्रियेत पारदर्शकता राखली जाईल आणि पात्र लाभार्थ्यांचा लाभ कायम ठेवला जाईल, अशा दिलासा ला म्हणजे आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीतून अनेक महिलांना म्हणजे भीती वाढत आहे की त्यांचं त्यांना भीती वाढत आहे की ते अपात्र ठरतील. मोठ्या प्रमाणात अपात्र महिलांचे कर्ज बाद झाल्यानंतर पात्र महिलांमध्ये देखील भीतीचे वातावरण झा निर्माण झालं आहे. मात्र महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की लाडकी बहीण योजनेचा लाभ अडीच कोटी महिलांना मिळाला आहे. त्यापैकी तब्बल सव्वीस लाख महिला अपात्र असल्याचे निष्पन्न झाले आहे. या सर्व महिलांची घरोघरी जाऊन पडताळणी करण्यात येणार आहे. यासाठी अंगणवाडी सेविका यांची मदत घेतली जाणार आहे. तटकरे यांनी घोषणेमुळे हजारो पात्र महिलांना दिलासा मिळाला आहे आणि शासनाचं स्पष्ट सांगितलं गेलं आहे की पात्र महिलांना वरती कोणताही अन्याय होणार नाही. जर तुम्ही पात्र असाल तर काही टेन्शन नाही आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक गोष्ट सारांशमध्ये समजून घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.